आज मी तुमच्यासोबत खुसखुशीत बाकरवडीची रेसिपी शेअर करणार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे आणि अगदी बाजारात मिळते ना सेम तशीच बाकरवडी तयार होते आणि तेही घरच्या घरी. तर त्यासाठी एका बाउलमध्ये मी एक वाटी भरून मैदा घेतलेला आहे, 2 चमचे भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. आपलं पोह्याचा चमचा असतो त्या चमच्याने मी मोजलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचे, अर्धा चमचा ओवा मी हातावर चोळून घातलेला आहे. आता तेल मी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, तर त्यातलं 6 चमचे तेलाचं मोहन मी याच्यामध्ये घातलेलं आहे. तर पोह्याचा जो आपला चमचा असतो ना त्या चमच्याने मी 6 चमचे कडकडीत तेलाचं मोहन घातलेलं आहे पिठामध्ये. अगोदर चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की तेल गरम आहे तर हाताला भाजेल. नंतर हळूहळू करून आपण पूर्ण ते पिठाला तेल चोळून घ्यायचं आहे आणि आपण जेव्हा पीठ हातामध्ये गच्च मूठ बांधू ना तेव्हा त्याची मूठ झाली पाहिजे, म्हणजे आपलं पिठाचं मोहन व्यवस्थित झालेलं आहे. आता थोडं थोडं करून पाणी घालून घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. मला अर्धी वाटीलासुद्धा कमी पाणी लागलं होतं, एकदम पाणी घालू नका नाहीतर पीठ पातळ होईल. तर आता आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. बाकरवडीच्या सारणासाठी आपल्याला एक मसाला भाजून घ्यायचा आहे. तर बिडाच्या तव्यामध्ये मी 1 चमचा अख्खे धने, 1 चमचा सफेद तीळ, अर्धा चमचा बडीशेप, गुलाबी रंगावरती आपल्याला एक 3 ते 4 मिनटं भाजून घ्यायचं आहे बारीक गॅसवर. धने आणि बडीशेप त्याचा भाजलेला खमंग वास आल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धी वाटी मी सुकं खोबरं घातलेलं आहे. बारीक गॅसवर ते सुद्धा आपल्याला हलक्या गुलाबी रंगावर भाजून घ्यायचं आहे. भाजून झाल्यानंतर आता मी एका प्लेटीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये पावडर मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये मी 1 चमचा मिरची पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, 1.5 चमचा साखर, चवीनुसार मीठ आणि 2 चमचे भरून मी आलू भुजिया घातलेली आहे. आता हे सगळं मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर आपल्या बाकरवडीचं सारण तयार झालेलं आहे. असं भरभरीत असं सारण बनवायचं, एकदम बारीक पेस्ट नाही बनवायची त्याची. आपलं पीठसुद्धा भिजलेलं आहे. तर आता 2 ते 3 मिनटं मी व्यवस्थित मळून घेते पीठ आणि त्यानंतर यातला अर्धा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि तेल किंवा पीठ अजिबात लावायचं नाही आहे आणि आपल्याला हे पातळ चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. तर मी थोडं चौकोनी आकारामध्ये लाटून घेते, कारण की मला ना छोट्या छोट्या बाकरवड्या बनवायच्यात. लहान मुलांना फार आवडतात छोट्या बाकरवड्या. बाकरवडीसाठी आपली पारी लाटून झालेली आहे, बघा किती पातळ लाटली आहे मी. आता मी याच्या मधोमध कापून घेते, कारण की मला छोट्या बाकरवड्या करायच्यात, त्याच्यामुळे मी 2 भाग करून घेते या पारीचे. आता याला आपल्याला चिंचगुळाची चटणी लावायची आहे. माझ्याकडे ही चिंचगुळाची चटणी तयार होती. तुमच्याकडे जर चिंचगुळाची चटणी नसेल तर याऐवजी तुम्ही लिंबाचा रससुद्धा लावू शकता. ही चटणी आपल्याला यासाठी लावायची आहे की मसाला जो आपण याच्यामध्ये भरणार आहे तर तो चिकटून राहावा यासाठी. आता चिंचगुळाची चटणी लावून झालेली आहे दोन्ही पाऱ्यांना. आता याच्यावरती मसाला पसरवून घ्यायचा, एकदम पातळ असा मसाला पसरवून घ्यायचा आहे आणि हाताने थोडंसं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला पारीला व्यवस्थित चिकटेल. त्यानंतर जिथे मी पारीचे 2 भाग करून घेतले होते तर तिथे मी पाणी लावून घेतलेलं आहे. तर याच्यामुळे काय होईल की बाकरवडी आपली व्यवस्थित चिकटेल.
तर आता आपल्याला बाकरवडी रोल करून घ्यायची आहे. तर ही बाकरवडी रोल करून घेताना एकदम बारीक आणि एकदम घट्ट अशी ती रोल करायची आहे, म्हणजे तेलामध्ये ती सुटणार नाही आणि मसाला बाहेर पडणार नाही. तर बघा एकदम घट्ट अशी बाकरवडी आपल्याला हळूहळू रोल करून घ्यायची आहे पूर्ण. आणि ती पूर्ण रोल झाल्यानंतर आपल्याला रोल करून घ्यायची आहे बाकरवडी, आणि म्हणजे बाकरवडी आपली व्यवस्थित चिकटेल. आणि त्याच्या दोन्ही टोक आहेत बाकरवडीचे, तिथे चिमटीने दाबून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला बाहेर पडणार नाही. आता आपल्या बाकरवडी कापून घ्यायची आहे. तर मी थोडी मीडियम साईजमध्ये बाकरवडी कापून घेते. बाकरवडी कापून झाल्यानंतर आपल्याला लगेच तेलामध्ये फ्राय करायची नाही आहे, जरा अर्धा तास तिला सेट होऊन द्यायचं आहे, म्हणजे ती चिकटेल व्यवस्थित आणि मसालासुद्धा तेलामध्ये बाहेर पडणार नाही. तर बघा सगळ्या बाकरवड्या आपल्या बनवून झालेल्या आहेत. आता ह्या बाकरवड्या हातावर घ्यायच्यात आणि आपल्या हाताचा जो कोपरा असतो ना त्याने ना थोडेसे दाबून घ्यायचे आहेत. तर याच्यामुळे बाकरवडीमधला मसाला बाहेर पडणार नाही आणि बाकरवडीमध्ये तेल जाऊन बाकरवडी तेलकटसुद्धा अजिबात होत नाही. तर अशा प्रकारे बघा मी सगळ्या बाकरवड्या हातावरती अशा प्रेस करून घेते. आता ह्या अर्धा तास मी ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर मी फ्राय करून घेणार आहे. तर अर्ध्या तासानंतर मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची आहे आणि एक एक करून बाकरवड्या याच्यामध्ये तळायच्या आहेत. आणि बाकरवडी तेलामध्ये घातल्यानंतर लगेच आपल्याला झाऱ्याने पलटी करायच्या नाही आहेत, 1-2 मिनिटानंतर बाकरवड्या पलटी करून घ्यायच्या आहेत. आणि हे बाकरवडी तळताना तुम्ही शक्यतो पसरट कढईचा वापर करा, म्हणजे तेलसुद्धा कमी लागतं तळण्यासाठी आणि बाकरवड्या खूप छान तळल्या जातात. गोल्डन ब्राऊन रंगावरती आपल्या सगळ्या बाकरवड्या मी तळून घेतलेल्या आहेत. बघितलं किती सोपी रेसिपी आहे बाकरवडीची, खूप कमी वेळेमध्ये आणि खूप कमी साहित्यामध्ये तयार होते आणि खुसखुशीतसुद्धा होते. ही एकदम सोपी बाकरवडीची रेसिपी ट्राय करून बघायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.